नमस्कार सर माझं नाव गणेशपुरी आहे आम्ही सर्व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून आहोत सहा महिन्याखाली आम्हाला एक प्रशिक्षणार्थी म्हणून वेगवेगळ्या मध्ये जसं की शाळेवर जिल्हा परिषदेवर एस पी ऑफिसला अशा वेगवेगळ्या सगळ्या मध्ये आम्हाला सहा महिन्यासाठी प्रशिक्षणासाठी नेमलेलं होतं आता सहा महिन्याचा कार्यकाल संपत आहे त्याच्या आधी त्यांनी आम्हाला असं स्टेटमेंट दिलेलं होतं की पन पन्नास टक्के जर कार्यालयाला जर गरज असेल तर पन्नास टक्के प्रशिक्षणार्थी तिथे जाग्यावर कायम करू या या जोरावर आम्ही हे आजचं मुकमोर्चा नांदेडमध्ये करत आहोत आमच्या एवढ्याच मागण्या आहेत सरकारला का आम आम्हाला जे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे जी आरमध्ये पण असं स सांगितलेलं आहे की कार्य कार्यालयाला गरज असेल तर आम्हाला तिथेच परमनंट करण्यात येईल तर त्यांनी जे आश्वासन आणि जे नियम सांगितलेले आहेत त्यांच्यावर तेन त्यांनी खरं उतरून आम्हाला त्याच आस्थापनेवर आम्ही जे कार्य करतो आहे त्या कार्यासाठी आम्हाला परमनंट करण्यात यावं आमचं जे विद्यावेतन आहे ते तुटपुंज आहे जे आम्हाला परवडणार चाललं आहे त्याच्यामध्ये काय त्याच्यामध्ये वाढ करण्यात यावी आणि आणि ते विद्यावेतन तीन तीन महिने चार चार महिने रोखले जात आहे ते विद्यावेतन सुरळीत पाच तारखेच्या आतमध्ये सर्व प्र प्रशिक्षणार्थींना जसे की जसे शासकीय कर्मचाऱ्यांना पाच तारखेच्या आतमध्ये पेमेंट पडतंय तसं आमचं आम्हाला प विद्यावेतन हे पाच तारखेच्या आतमध्ये आम्हाला अदा करण्यात यावं एवढी सगळी मागणी घेत आहोत हा आमचा मोर्चा आय टी पासून जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड इथपर्यंत असणार आहे हा मुकमोर्चा असणार आहे यामध्ये सर्व आम्ही प्रशिक्षणार्थी सहभागी झालेलो नांदेड जिल्ह्यामध्ये ना ने, एक हजार हजारच्या वर सर्व प्रशिक्षणार्थींना नेमलेला आहे त्यामध्ये नांदेड नांदेडच्या या आजच्या आमच्या मुक मोर्चामध्ये एक दोनशे ते अडीचशेच्या जवळपास चारशेच्या जवळपास प्रशिक्षणार्थी सहभागी झालेले आहेत मोठ्या प्रमाणामध्ये